Audio Jungle. Audio Jungle.
विटा नगर परिषद निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांच्या भारतीय जनता पक्षाच्या कमिटीकडून उत्साहात मुलाखती. नगर परिषद निवडणुकीत अनेक उत्साही उमेदवार यांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये 72 इच्छुकांनी मुलाखती दिल्या, तर 17 इच्छुक उमेदवार बाहेरगावी असल्याने त्यांचे प्रतिनिधी अर्ज घेऊन मुलाखतीसाठी उपस्थित होते. त्यांच्या मुलाखती दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येतील. या मुलाखती उत्साही वातावरणात पार पडल्या. इच्छुक उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. या मुलाखतीसाठी पक्षाच्या वतीने आमदार सत्यजित देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, भाजपा जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, माजी समाज कल्याण ब्रह्मानंद पडळकर, किरणभाऊ तारळेकर, भाजपा तालुका अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार, अनिल अप्पा बाबर, विलास काळबागे, ओबीसी नेते संग्राम माने आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.